सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. हा इंद्रायणीचा आणि ज्ञानेश्वर माऊलींचा महिमा सांगणारा अभंग आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पण हीच देवाची आळंदी आजकाल वेगवेगळ्या गोष्टींसाठी सतत चर्चेत असते. विशेष म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या वारकरी शिक्षण संस्था आणि वारकरी शिक्षण संस्थेमध्ये चालणारे गैरप्रकार या व यातून या ठिकाणी ही जी देवाची आळंदी आहे तिचा महिमा आता किती दिवस राहील हे सांगता येत नाही किंवा हा आता एक चिंतेचा विषय झालेला आहे. आपण पाहिलं की तिथे शेकडो वारकरी शिक्षण संस्था आहेत. मी एका अहवाल काही दिवसांपूर्वीच अशी एका वारकरी शिक्षण संस्थेत जे अत्याचाराची घटना घडली होती त्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर त्या ठिकाणी गेल्या आणि तिथे चौकशी झाली. त्या चौकशी अहवालामध्ये असं लक्षात आलं की तिथे गल्ली गल्लीत वारकरी शिक्षण संस्था आहेत, शेकडो वारकरी शिक्षण संस्था आहेत एकट्या आळंदीमध्ये. आणि धक्कादायक प्रकार हा आहे की त्यातल्या अर्ध्या वारकरी शिक्षण संस्था ह्या म्हणजे विनापरवाना आहेत, म्हणजे कुठल्याही प्र प्रकारची परवानगी न घेताच त्या ठिकाणी अनेक वारकरी शिक्षण संस्था चालवल्या जातात. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हा विषय कधी चर्चेला जातो, जेव्हा अशा काही घटना घडतात. आपण पाहिलं असेल की दोन महिन्यांपूर्वीच एक अशी घटना घडली होती की वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुलांवर लैंगिक अत्याचार झाला आणि त्या ठिकाणी तसा म्हणजे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांचे जे गुरुवर्य होते आणि त्या ठिकाणी ते संस्थाचालक होते यांच्यावर पोक्सो अंतर्गत का पोक्सो कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि तशी कारवाई सुरूच होती. आता त्या गोष्टीला अगदी दोन ते दीड महिने होतातच की नाही, तर काल परवा हा जो प्रकार झालेला आहे संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जो घडलेला प्रकार आहे तो अतिशय भयावह आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील ही मुलगी आहे जिने अशा पद्धतीने तक्रार दिलेली आहे की स्वतः राष्ट्रीय कीर्तनकार म्हणवणाऱ्या, म्हणजे मला तर अजूनही माहीत नाही हा प्रकार काय असतो, म्हणजे राष्ट्रीय कीर्तनकार म्हणजे नेमकं काय असतं खरंच मला माहीत नाही. तर राष्ट्रीय कीर्तनकार म्हणवणाऱ्या हबप सुनीताताई आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये ती मुलगी शिकत होती आणि तिला तिच्यावर कशा पद्धतीने अत्याचार झाला वगैरे हे सगळं आता सोशल मीडियालाही आहे, टी व्हीवरही आलेलं आहे. तर आपण पाहिलं की त्या ठिकाणी त्या मुलीला डांबून ठेवून तिच्यावर बलात्कारच करण्यात आलेला आहे, तिच्यावर अत्याचार करण्यात आला, सतत काही दिवस तिला डांबून ठेवण्यात आलं. त्यानंतर त्या मुलीने एकशे बाराला कॉल करून स्वतःची सुटका करून घेतली आणि ती घरी आली. पण घरी आल्यानंतर सुद्धा आज मी पाहिलं की तसं तर मी खरंच या विषयावर बोलणारच नव्हते, पण मला का बोलावंसं वाटलं, एका पत्रकाराने त्या मुलीच्या वडिलांना प्रश्न विचारला की तुम्ही एक महिना झाला ही घटना होऊन, मग तुम्ही या अगोदर का नाही तक्रार दाखल केली, का तुम्ही आज म्हणजे तक्रार आत्ता का दाखल केली? कारण सोशल मीडियालाही हे जवळजवळ मला वाटतं या सात ते आठ दिवसात येते, पण मला ही गोष्ट जवळजवळ पंधरा दिवसापूर्वी माहीत झाली होती की तिथे असा असा प्रकार घडलाय, तरी मी व्यक्त झाले नाही कुठेच, की म्हणलं नको शक्यतो. आणि त्या मुलीच्या वडिलांनी सुद्धा हा हेच सांगितलं की ते आम्ही आम्हाला असं वाटलं की आम्ही आमची मुलगी घरी घेऊन आलो आणि हिचं कुठेतरी लग्न लावून देऊ, आता नको, कारण मुलींच्या वडिलांना बदनामीची भीती असते की स्वतःचं लेकरू आहे, त्या लेकराची बदनामी येते. आणि आपण पाहिलं की बलात्काराची केस इतकी सोपी नसते, कारण त्या ठिकाणी प्रचंड मानसिक छळ त्या कुटुंबाचा होतो. आणि हे सगळं टाळण्यासाठीच तिच्या वडिलांनी असं ठरवलं की आपल्याला आता जायचं नाही कुठेच आणि या मुलीचं कुठेतरी लग्न लावून देऊ. पण जेव्हा त्या लोकांच्या लक्षात आलं की या मुलीचं लग्न होतंय किंवा हिला म्हणजे हिच्या लग्नाची जुळवाजुळव होते, त्यावेळी ज्या मुलासोबत तिचं जमवण्याचं म्हणजे चालू होतं सोयरीक, त्यांना यांनी तिचे काही फोटोज आणि व्हिडिओ दाखवले की हे पहा असा असा प्रकार आहे, तर तुम्ही नकार द्या म्हणून. म्हणजे या टोकाच्या गोष्टी जर एखाद्या वारकरी शिक्षण संस्थेत होत असतील तर किती गंभीर गोष्ट आहे. एवढंच नाही तर स्वतः हबप सुनीताताई आंधळे आणि त्यांचे पती अभिमन्यू आंधळे यांचा त्या पाच आरोपींमध्ये या दोघांचा सुद्धा समावेश आहे. त्या सुनीता आंधळे ज्या की स्वतः सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात त्या, आणि इतक्या सुंदर रील्स आहेत त्यांच्या की पाप काय आहे, पुण्य काय आहे, आचरण कसं असावं, पावित्र्य कशाला म्हणावं वगैरे वगैरे वगैरे, फारच ॲक्टिव्ह असतात आणि अतिशय सुंदर रील्स बनवतात त्या. पण वैयक्तिक जीवनात मात्र अशी जर एखादी व्यक्ती असेल तर हे खरोखरच खूपच म्हणजे ज्याला आपण म्हणू याला नावच नाही आहे ठेवायला, हे असं कसे काय प्रकार लोक करतात हे ह्याचं मला खरोखरच नवल वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की वारकरी शिक्षण संस्था आणि हे ज्या गोष्टी आहेत त्या का अशा घडत आहेत किंवा याला वेगळं वळण का लागलेलं आहे, याला पालकसुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. कारण आपण पाहतो की याच्यामध्ये नीतिमत्ता जी आहे ती आता हरवली गेलेली आहे, कुठेच नीतिमत्तेचा आणि याचा संबंध राहिलेला नाही. आजही महाराष्ट्रात अनेक वारकरी शिक्षण संस्था आहेत ज्या विनामूल्य काम करतात आणि अनेक चांगले कीर्तनकार त्यातून बाहेर पडत आहेत, चांगले वादक बाहेर पडत आहेत, चांगले गायक बाहेर पडत आहेत. पण अशा वा काही वारकरी शिक्षण संस्था आहेत ज्यामध्ये असेही प्रकार घडत आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे बंधू भगिनींनो की ह्याला जे वेगळं वळण मिळत चाललेलं आहे ते यामुळे की यामध्ये जो आपण पाहतो उद्देश जो आहे वारकरी शिक्षण संस्थांचा तो भरकटत चाललेला आहे आणि पालकांचा सुद्धा. कारण आम्ही जसं म्हणलं की यामध्ये मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाही आहेत, कुणावरही ब्लेम करायचा नाही, हे मी पुन्हा एकदा सांगते. चांगल्या वारकरी शिक्षण संस्था आजही महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात काम करत आहेत, विनामूल्य काम करत आहेत आणि चांगले कीर्तनकार घडवत आहेत, यात कुठलीही शंका नाही. पण हे जे प्रकार होत आहेत ते का होत आहेत? कारण काही वारकरी शिक्षण संस्था अशा आहेत की ज्यांचा उद्देशच वेगळा आहे. वारकरी शिक्षण संस्था एखादी स्थापन करायची आणि त्यामधून स्वतःचं उखळ पांढरं करून घ्यायचं, स्वतःचे लाभ मिळवून घ्यायचे, एखादी बिल्डिंग उभी करायची आणि त्यातून मग स्वतःला कसा आर्थिक फायदा होतो, आर्थिक फायदा आहे त्या तो उचलून घ्यायचा, हा त्यांचा उद्देश आहे. आणि पालकांचा उद्देश काय आहे? आता मला काही दिवसांपूर्वीच एक मु मुलीचे पालक भेटले होते, तर त्यांनी मला सांगितलं की ही ही आम माझी मुलगी मी आता या या ठिकाणी पाठवतोय आमच्या जिल्ह्यामध्ये. तर मी म्हटलं का बरं तुम्ही असा अचानक निर्णय घेतला, मुलीला का वारकरी शाळेमध्ये पाठवताय? तर त्यांचं म्हणणं होतं की एकदा का ती कीर्तनकार झाली म्हणजे वारकरी शिक्षण संस्थेमध्ये ती जाईल, म्हणजे शक्यतो चौथी पाचवी नंतर लोक पाठवतात आणि पाच वर्षे शिकल्यानंतर जर ती म्हणजे वारक वारकरी शाळेतून शिक्षण घेऊन आली की ती कीर्तनकार होईल आणि मग तिला आयुष्यात काहीच करायची गरज पडणार नाही, कारण या क्षेत्रामध्ये प्रचंड पैसा आहे. हे त्या पालकाच्या तोंडचं वाक्य आहे की या क्षेत्रामध्ये प्रचंड पैसा आहे आणि म्हणून मुलगी कुठं पाठवायचे, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये पाठवायचे. म्हणजे पूर्वीच्या काळी काय होतं की वारकरी शिक्षण संस्थेमध्ये चांगले संस्कार मुलांवर घडतात म्हणून तिथं पाठवलं जायचं, मुलांना चांगलं वळण लागतं म्हणून तिथं पाठवलं जायचं, मुलांच्या आयुष्यात काहीतरी आध्यात्मिक गोष्टी येतील, त्या मुलाच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण होईल, हा त्यामागे शुद्ध हेतू असायचा आणि म्हणून हे पालक वारकरी शाळेमध्ये पाठवायचे. पण आज आपण पाहतो की प्रत्येक पालकाचा कदाचित हाच उद्देश आहे की एकदा जर का तो मुलगा किंवा मुलगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये गेली तर ती जेव्हा बाहेर पडेल तेव्हा ती कीर्तनकार होऊन येईल आणि मग प्रचंड पैसाच आहे. एकदा जर का ती कीर्तनकार झाला किंवा ती मुलगा कीर्तनकार झाला, हबप झाला तर प्रचंड पैसा आहे, काही न करता पैसा मिळतो, हा आजकाल पालकांचा उद्देश झालेला आहे. आणि हा म्हणजे गावोगाव आपल्याला दिसतं आणि त्यामुळे काय झालंय की वारकरी शिक्षण संस्था सुद्धा प्रचंड वाढलेली आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये अनेक वारकरी शिक्षण संस्था आहेत, क्वचित काही गावं आहेत जिथे वारकरी शिक्षण संस्था नसतील, नाहीतर गावागावात वारकरी शिक्षण संस्था झालेल्या आहेत. एवढंच काय तालुक्यात तालुक्यात शिक्षण संस्था झालेल्या आहेत. मग ह्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जेव्हा आपण मुली पाठवतो तेव्हा मात्र या सगळ्या गोष्टींचा विचार होणं आवश्यक आहे की जसं आता आपण पाहिलं की ही जी वारकरी शिक्षण संस्था आहे जिच्यामध्ये हा अत्याचाराचा प्रकार झालेला आहे त्यामध्ये स्वतः महिला कीर्तनकार तिथल्या संस्थाचालक आहेत.
त्या स्वतः हबप आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ह्या मुली शिकत होत्या. पण तरीसुद्धा जरी तिथे महिला कीर्तनकार ती वारकरी शिक्षण संस्था चालवत असेल, पण त्या ठिकाणी येणारे जाणारे कोण आहेत, तिथे इतर व्यक्ती कोण येतात, कोण त्या ठिकाणी मुलींना पूर्ण वेळ सांभाळतं, या सगळ्या गोष्टींचा विचार पालकांनी केला पाहिजे. अधूनमधून आपल्या मुलींच्या भेटीगाठी घेतल्या पाहिजे की त्या ठिकाणी काही गैर वाटलं तर तू एका मिनिटात वापस ये बेटा, किंवा मला फोन कर, असं सुद्धा सांगितलं गेलं पाहिजे मुलींना. कारण आपण पाहतो मागे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जो आत म्हणजे अत्याचार होता होता राहिला, त्या मुलीच्या लक्षात आलं की हा जो महाराज आहे त्याचा हेतू काही चांगला दिसत नाही. कारण त्या मुलीने अशी कंप्लेंट केली होती की तो रात्री म्हणजे पाय दाबायला लावायचा आणि तो मुलीला प्रकार खटकला. मग ती मुलगी ज्यावेळी शाळेत आली, कारण या मुलींना शालेय शिक्षणासाठी बाहेर पाठवलं जातं, मग शाळेत आली आणि तिने शा एका शिक्षकाला हा प्रकार सांगितला आणि त्यांनी तिच्या घरी फोन केला आणि ती मुलगी तिथून अक्षरशः पळत घरी आली, म्हणजे पळून आली, शाळेतूनच इकडे आली आणि ती त्या वारकरी शिक्षण संस्थेत गेलीच नाही. मग त्या शिक्षकामुळे आणि त्या मुलीच्या सतर्कतेमुळे होणारा पुढचा अत्याचार वाचला. आणि अशा पद्धतीने मग या मुलींना काय केलं जातं की अत्याचार तर होतोच, पण पुन्हा धमक्या दिल्या जातात की तुमच्या घरच्यांना आम्ही अशा अशा पद्धतीने संपवू. कालच आता पाहिलं मी एके पत्रकाराशी बोलताना तिचे वडील सांगतायत, ते प्रचंड दबावाखाली आहेत, ते म्हणतात की आम्हाला अशा धमक्या येत आहेत की तुम्हाला दोन लहान मुलं आहेत, म्हणजे ते ज्या मुलीवर अत्याचार झालेला आहे आळंदीमध्ये तिला दोन लहान भाऊ आहेत, तर मग आम्ही त्यांना जीवे मारू किंवा त्यांचा अपघात घडवून आणू आणि अपघाताची केस ही काही फार चालत नाही किंवा फार त्यामध्ये शिक्षा होत नाही इतक्या गंभीर पद्धतीने. तर मग कुठल्याही मुलीला जेव्हा आपण वारकरी शिक्षण संस्थेमध्ये पाठवतो त्यावेळी त्याची सगळी चौकशी केली गेली पाहिजे, त्यानंतरच तिथे मुली पाठवल्या गेल्या पाहिजे. गुड टच बॅड टच जे आहे त्याचं नॉलेज मुलींना दिलं गेलं पाहिजे. म्हणजे स्पर्श ही थेरपी जी आहे त्यामध्ये बॅड टच कसे ओळखायचे काय हे मुलींना सांगितलं गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की बेटा तुला जेव्हा केव्हा काही अघटित वाटतं, अनैसर्गिक कृत्य वाटतं तेव्हा तू आम्हाला लगेच कळव किंवा लगेच घरी निघून ये. तेवढे पैसे मुलीकडे देऊन ठेवले पाहिजे की कुठल्याही गोष्टीचा विचार न करता तू तात्काळ घरी ये, अशा पद्धतीनं सांगितलं गेलं पाहिजे. पण दुर्दैवाने ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी पालकाकडून दुर्लक्षितच केल्या गे जातात आणि केवळ वारकरी शिक्षण संस्थेमध्ये ती एक लोखंडी पेटी दिली जाते आणि ती मुलगी पाठवून दिली जाते आणि कोणाच्या भरोशावर, तर ह्या अशा लोकांच्या भरोशावर. मी पुन्हा एकदा सांगते की वारकरी महाराष्ट्रामध्ये अशा अनेक वारकरी संस्था आहेत ज्या अतिशय चांगल्या आहेत आणि अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी होतं.
केवळ आणि केवळ संप्रदाय टिकवणं आणि कीर्तनकार घडवणं हाच त्यांचा उद्देश असतो. पण महाराष्ट्रात अशा अनेक वारकरी संस्था आहेत ज्या ठिकाणी असे अने म्हणजे इतर वाईट गोष्टीसुद्धा होतात किंवा असे अनैसर्गिक कृत्य होतात. तर त्यामुळे आपल्याला यामधला फरक कळला पाहिजे आणि जर काही अशा गोष्टी लक्षात येत असतील तर तात्काळ त्याविरुद्ध तक्रार केली पाहिजे. कारण ही जी मुलगी आहे जिच्यावर आळंदीत अत्याचार झाला, हिचं म्हणणं आहे की मागील काही महिन्यांपासून अशा पद्धतीचा छळ चालू होता, पण तिने कुठेही वाचा फोडली नाही त्याला आणि त्यामुळं पुढचे पावलं ते टाकत गेले ते लोक. मग अशा पद्धतीने जर आपण याच्यावर आवाज नाही उठवला तर त्याचा फ गैरफायदा होतो, पण जर आपण लगेच हिंमत दाखवली तर हे प्रकार तिथले तिथं थांबवता येतात. एवढंच मला सांगायचं आहे. हा व्हिडिओ बंद करण्याआधी पुन्हा एकदा सांगते की कुणाच्याही भावना दुखवण्याचा माझा यातून उद्देश नाही. महाराष्ट्रामध्ये आजही खूप चांगलं काम वारकरी शिक्षण संस्था करतात, पण असे जर प्रकार घडत असतील तर आपण निश्चित त्यासाठी म्हणजे त्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल Prabodhan Pahat या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की इतरांना शेअर करा. तर या ठिकाणी थांबूयात. रामकृष्ण हरी.